श्री गुरुचरित्र महात्म्य अध्याय 45वा. नंदी ब्राह्मणाचे श्वेत कुष्ठ घालवले. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धाशी, श्री गुरुचरित्र देखिले दृष्टीशी, तुमचे भाग्य बहुवशी परब्रह्म देखिले असे. तुमचेनि प्रसादेशी अमृतपान झाले आम्हाशी, आता कष्ट आम्हा कासयाशी सकळ अभीष्ट लाधलो. तू भेटलाशी मज तारक, दैन्य गेले सकळीक, सर्वभीष्ट लाधले सुख गुरुचरित्र ऐकता. मागे कथानक सांगितले श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय वर्तले ते सांगावे दातारा. सिद्ध म्हणे नामधारकाशी, एक वत्सा विस्तारेशी, विचित्र झाले रे दिवशी एक चित्त परियेसा. नंदीग्रामा एक ब्राह्मण सर्वांगी श्वेत कुष्ठ जाण, अंबा तुळजापुरा जाऊन वर्ष 3 आराधिले. संवत्सर 3 उपवास द्विज कष्टला बहुवस, निरोप झाला स्वप्नी त्यास जाय चंदला परमेश्वराशी. जगदंबेचा निरोप घेऊन आला चंदला परमेश्वरीस्थानी. मास 7 पुरश्वणे पुनरपि केले उपवास. नाना परी कष्ट तो स्वप्न झाले अवचित, त्वा जावे त्वरित गाणगापुरी ग्रामाशी. तेथे असे श्री सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, वेष धरिला असे नरू, तेथे होशे उत्तमांगे. ऐसे देवीने निरोपिले, विप्र म्हणे भले झाले, 6 मास का कष्टविले, जरी तुझे हाती नव्हेची. जगन्माता तुळजाभवानी, तिचा निरोप घेऊनी आलो तुझपाशी, ठाकोनी तू दैवत म्हणोनिया. देवपण ठाऊके झाले, आम्हाशी निरोप दिदले, मनुष्यापाशी जा म्हणितले, तुझेनी नव्हे काहीच. विश्वासे पातलो तुझपाशी, तू मनुष्य साधिंद धाडीशी, सीमा झाली देवपणाशी, भाग्य माझे म्हणतसे. मनुष्यापाशी जा म्हणावयाशी, लाज नये तुम्हा कैशी, ओळखिले म्या देवपणाशी, उपवासी 7 महिने. पाहिलेस जरी निरोप देत, इतके कष्ट कसाया होत, दुराशा धरली चित्त परमेश्वरी म्हणोनी. ऐसे अनेक प्रकारे कष्टोन दुःख करतसे ब्राह्मण, मागोती पुनश्वरण करीन, म्हणे तो द्विज. म्हणे मज बरवा होणे अथवा आपुला प्राण देणे. ऐसे बोलूनी निर्वाणे विप्र धरणे बैसला. पुनरपि स्वप्न तयासी तैसेची होय परेशी. आणिक समस्त भोपियाशी तेनेची परी निरोप होय. समस्त भोपी म्हणती तयासी आजी स्वप्न झाले आम्हाशी. छळ न करी गा देवीशी निरोपा सरसा जाय वेगे. तू जरी आता न जाशी आम्हा आज्ञा झाली ऐशी. बाहेर घालू तुजशी देवालयात येऊ न देऊ. इतुके झाल्यावरी पारणे केले द्विजवरी. पूजा करुणी नाना परी निरोप घेऊनी निघाला. गाणगा ग्रामाशी आला मठात पुसू लागला. भक्तजन सांगती त्याला संगमी आहे श्रीगुरु. भक्त म्हणती तयासी श्रीगुरु येतील पारणेशी. काल शिवरात्री उपवाशी आता येतील परेशी. इतुक्या अवसरी श्रीगुरु आले साक्षात्कारी. ग्रामलोक द्विजाते वारी दूर राहे सन्मुख. श्रीगुरु आले मठात द्विज उभा होता तेथ. भक्तजन सांगती मात विप्र एक आला असे सर्वांगी कुष्ठ असे श्वेत. स्वामी दर्शना आलो म्हणत. श्रीगुरु म्हणती आपण जाणत संदेहरूपे आला असे म्हणती बोलावा मठात. भक्त गेला धावत तया द्विजाते पाचारित आला विप्र अंगणी. दुरोनी देखिले श्रीगुरूंनी नमस्कार करीत लोळे भूमीशी. श्रीगुरु म्हणती तयाशी संदेहरूपे आलाशी का? देवीपाशी का न गेलाशी? मनुष्यापाशी येणे कायशी? संदेह धरिता मानशी काय होय कार्यसिद्धी? ऐसे वचन ऐकून साक्ष आली आपुले मनी. क्षमा करणे स्वामी म्हणून लोटांगणी येतोषे. म्हणे स्वामी आपण तन्माध्य स्वामीचे दर्शन झाले शुद्ध. अज्ञाने वेष्टिलो मतिमंद नेने सोय परब्रह्मे. तो साक्षात वस्तू म्हणोनी नेनो आपण तमोगुणी. आजी दिवस माझा सुदिनी दर्शन झालो पुनीत. पापकर्म पापी आपण पापात्मा नेने खून. पापे संभावलो निर्गुण शरण आलो तुझपाशी. तू भक्तजनांचा आधार शरणागता वर्जपंजर. ब्रीद वर्णिते सचराचर हे नरसिंह सरस्वती. आजी माझे कर्म गेले परब्रह्मा डोळा देखिले. मनोरथ माझे पुरले कृपा सागरा यतिराया. तू भक्तजन कामधेनू मनुष्य देही अवतरोणी. तुझा पार जाणे कवन त्रिलोकी तुची होशी. जैशी संगमा कारणे गंगा पावन करावया आली जगा. तैसे भक्त सेवक वर्गा तारावया अवतरलाशी. का अहिल्या झाली पाषाण दिव्यदेही झाले लागता चरण. तैसा मी आजी देखोनी दीन केले तुवा गुरुराया. व्रतबंध विवाह झालियावरी उद्भवली व्याधी आपले शरीरे. स्त्री राहिली माहेरी स्पर्शू नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता सकळ म्हणती जाई परता. दुःख झाले अपरिमिता संसार त्यागुनी निघालो. गेलो होतो तुळजापुरी उपवाशी कष्टलो अपारी. मज म्हणती तो पापी भारी न होय बरे तुझ आता. निरोपी तुळजा देवी प्रीती जेथे चंदला परमेश्वरी वसती. तेथे होय पापनिवृत्ती जाईन रोगे म्हणून या. तेथे कष्ट केले बहुत न होयची काय देवी उबगत. निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुझपाशी. ऐसे माझे दैवहीन उबगताती देव आपण. मज देखोनी निर्वाण बाहेर घाला म्हणताती. देवमाते उबगताती मनुष्य कैसे मज देखती. निर्वाणी आलो तुम्हाप्रती निर्धार केला मरणाशी. ऐसा पापी असोनी आपण काय आता करावे अंगहीन. तोंड न पाहता कुष्ठी म्हणून मरण बरवे या परते. आता अशी एक विनंती होय अथवा न होय निश्चिती. शीघ्र निरोपावे रीती आशापाशी न गोविजे. मज चाड नाही या देहाची प्राण देईन साक्ष तुमची. तू रक्षक माऊली शरणागताची निरोपावे दातारा. जैसे देवी चाळविले आशा बद्धे गोविले. निदाने मज सांडिले तैसे न करी दातारा. ऐसे करुणा वचन ऐकून गुरु बोलती हसून. बोलाविला सोमनाथ ब्राह्मण निरोप देती याते न्या संगमाशी. त्वरणे संकल्प सांगोनी स्नान करावे पुष्कर जीवने. अश्वत्थ प्रदक्षिणा करुणी वस्त्र टाका दूर त्याशी. नवी वस्त्रे द्यावी याशी शीघ्र आणा पारणेशी. ऐसा निरोप देती त्याशी दोघे गेले झडकरी. स्नान करुणी बाहेर आला शरीर वर्ण पालटला. अश्वत्थ प्रदक्षिणा केल्या सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्र देती ब्राह्मणाशी जीर्ण वस्त्र टाकीती दुरीशी. जेथे टाकिले भूमीशी क्षारभूमी होय तत्वता. सांगाते घेऊनी द्विजाशी सोमनाथ आला मठाशी. चरणावरी घातले तयाशी लोक सर्व विस्मित. नंदीग्रामा केला नमस्कार संतोषे सर्व स्तोत्र करी अपार. हर्ष झाला असे निर्भर लोळत असे पादुकांवरी. श्रीगुरु पुसती तयाशी तुझी मनोकामना झाली परीशी. सर्वांग आहे कैसे त्याशी सर्व लोकी ते पाहे म्हणती. सर्वांग पाहता बरवे झाले तन्मात्रशी राहिले. पाहता मन त्याचे भ्याले म्हणे स्वामी असे की थोडे. तुझी कृपादृष्टी झाली असता थोडे राहिले केवी अर्था. करीतसे दंडवता कृपा करी गा महात्म्या.
गुरुमूर्ती निरूपिती त्याशी तू संशय धरुणी आलाशी. मनुष्य काय देईल म्हणशी तेणे गुणे राहिले शेष. याशी असे एक प्रकार तुवा कवित्व करावे अपार. आमुची स्तुती करी निरंतर जाईल त्वरित निश्चये. नंदीग्रामा म्हणे स्वामियाशी लिखित नेणे वाचवयाशी. कैसे करू कवित्व अशी मती मंदमती आपण. काय जाणे कवित्व त्वरिती नाही मज काव्यस्फूर्ती. स्वामी ऐसा निरोप देती म्हणून चरणी लागला. श्रीगुरु म्हणती त्या द्विजाशी मुख उघडी काढी जिव्हेशी. विभूती प्रेक्षिता तयाशी ज्ञान उपजले ब्राह्मणाते. चरणावरी ठेविला माथा उभा केला स्तोत्र करिता. म्हणे स्वामी मी नेनता सर्वांगी नव्हे आराणूक. मायापाशी वेष्टन बुडीत होतो संसार गहनी. आठवण न करी कधी मनी तुझे चरण विसरलो. संसार म्हणजे मायाजाळ योनी जन्मोनी 84 ऐशी कुळ. न आठवले तुझे नाम केवळ मंदमती झाली स्वामिया. स्वेदज अंडज उद्भिजेशी जन्माला पावलो पशुयोनीशी. ज्ञान कैसे आम्हाशी स्थलावर जंगम जै होतो. नाना योनी मनुष्य विशेष शूद्रादी याती बहुवस. जरी होतो त्या जन्मास काय जाणे तुझी सोय. समस्त जनामध्ये एक ब्राह्मण जन्म विशेष. काय करावे होऊनी मूर्ख गुरुसोय नेनता नर. मातेचे शोणित पित्याचे संपर्क झाला जननी गर्भात. जैसे सुवर्ण असे कढत दिवस 5 बुदबुदलाकार. 15 दिवस होय थोर एक रस होऊनी निर्धार. तधी मी काय जाणे पामर नाही पंचतत्वे झाली मज. मासे एक पिंड होय द्वियमाशी शिर पादद्वय. त्रयमाशी सर्व अवयव नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक पृथ्वी वायू तेज आकाश उदक. प्राण आला तात्काळिक तदी स्मरण कैसे मज. पाचवे माशी त्वचा रोम सहावे माशी उच्छ्वासस्तोम. सातवे माशी स्तोम जिव्हा घाण मेदमज्जा दृढ झाली. ऐसा नवमास कष्टत होतो जननी गर्भात. रुधिरविष्ठा मूत्रात कष्टलो फार स्वामिया. माता भक्षी उष्णक्षार कटु तीक्ष्ण असे अपार. पडे लोळे अनेक प्रकार दुःख कोणा सांगू तेव्हा. मनास आले भक्षण करी दुःख होय मज अपारी. ऐसे नवमासावरी माता गर्भी कष्टलो.
तधी कैसे तुझे स्मरण वेष्टिलो होतो मायेकरुण. देखिले नाही तुझे चरण मग योनिद्वारे निघालो. उपजताची आपणाशी आयुष्य लिहिले ललाटेशी. अर्ध गेले वृथा निद्रेशी रात्री निद्रा मानवा. उरल्या आयुष्यात देखा तीन भाग केले एका. बाल यौवन वृद्धपण अनिका निर्वाण केले तये वेळी. बाळपणी आपणाशी कष्ट झाले बहुअशी. मज घालिती पाळण्याशी मळमूत्रात लोळतसे. बाळपणीचे दुःख आठविता हृदयस्फोट होय आता. काय सांगू गुरुनाथा नाना आपदा भोगल्या. शयनस्थळी मळमूत्रात निरंतर असे लोळत. आपली विष्ठा आपण खात अज्ञान तिमिरे वेष्टिलो. एखादे समयी आपणाशी पोट दुखे बहुअसे. रुदन करिता परियेशी स्तनपान करविती. क्षुधाक्रांत होय बहुत मग म्हणती पोट याचे दुखत. अंगुली घालूनिया मुखात औषध मज घालिती. ऐसे क्षुधेने पीडित बहुत मज घालती पाळण्यात. हालविती पयोधी गात क्षुधाक्रांत रुदन करी. म्हणती रुदन करते बाळ मुखी शिंपिते कांजी तेल. रक्षा बांधते मंत्र योनी केवळ नेने माता भूक माझी. पाळण्या घालती कौतुक प्रावरणात असता रुचिक. मारतसे पाठीशी डंक प्रलाप मी करतसे. आणिक पाळण्या घालिती राये राये उगा म्हणती. स्तनपान मज करविती रुचिक विष नेणता. तेणे दुःख स्तनपान न करी मागुती घालती पाळण्या भितरी. रुचिक मज डंक मारी प्राणांतिक मज होय. माता खाय आम्ल तीक्ष्ण क्षार स्तनपान करविती मज अपार. क्षीर आंबट आणि मधुर आपण खोके सर्व काळी. नाना औषधे मज देती तेणे माझे डोळे दुखती. कुंकू लवण क्षार घालती डोळे आले म्हणूनी. ऐसे कष्ट धुरंधर बाळपणी साहिले अपार. वाढिलो कष्ट करिता फार वर्ष 12 लोटली. तधी कैसे तुझे चरणस्मरण मजला कैसे आठवण. कष्टलो मी याच गुणे पूर्वजन्म नाठवेची. दोन भाग उरले आयुष्याचे मदने व्यापिले शरीराशी. जैसा पतंग दीपाशी भ्रमित तैसा उन्मत्त. नेने गुरुमाता पिता समस्ताशी निंदा करिता. परस्त्रीवरी करी चिंता कुळ कुळ न विचारी. ब्राह्मण निंदा परोपरी वृद्ध देखोनी विनोद करी. मदे व्यापिलो असे भारी मग नाठवे तुझे चरण. मांसाचे कावळा कारणे मत्स्य जाय जेवी प्राणे. तैसा आपण मदनबाणे वश झालो इंद्रियास. नाना वर्ण स्त्रियांते अंगीकारिले परद्रव्य.
अपहारिले सिद्धमहंत निंदिले दृष्टी न दिसे माझे काही. ऐसा मदने यापण पुढे मागे न जा पाहे नयनी. पतंग जाय धावोनी दीपावरी पुढे जैसा. ऐसा वेष्टुनी मदनबाणी नायके सुबुद्धी श्रावणी. सोय न धरी तुझे चरणी यवनपण गेले ऐसे गेले. वृद्धपण आले शरीराशी बक होय स्त्रीपुत्राशी. श्वासोश्वास कपेशी सदा खोकला भय मज. अवयव सर्व कापती कृष्ण केश पांढरे होती. दंतहीन भक्षण चावती श्रावणी नायके दृष्टी नाही. ऐसा नाना परी कष्टता तुमची सेवा न घडे आता. स्वामी तारका गुरुनाथा संसार सागराकडे करी. ऐसा मंदमती आपण न ओळखीजे तुझे चरण. तुची केवळ नारायण अवतार श्री गुरुमूर्ती. तुची विश्वाचा तारक धावनिया धरोनिया नरवेश. एकत्रमूर्ती तुझा एक परब्रह्म गुरुनाथा. दिवांत निनती तुझा लोक तुची विश्वाचा पाडक. मी किंकर तुझा सेवक संसार सागरी तारी मज. असे नाना परिस्तोत्र करतसे नंदीनामा पवित्र. जन पाहती विचित्र त्याशी म्हणे नंदीनामा. ऐका हो जन समस्त श्री गुरु परब्रह्म वस्त. आपण पाप केले बहुत दर्शन मात्रे सर्व गेले. जैसे तृणाचे वनविषे अग्नी पडता गती जैशी. गुरुकृपा होय जयाशी पापे जळे येणे परी. चरण पवित्र येते पुराण ऐसे बोले वेदपुराण. सेवा सेवा हो गुरुचरण गुरु वेगळा देव नाही. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षर लिहिले एका. तैसे हे होय अनेका श्रीगुरुला चरणी लागता. जवळी असत निधान कान ओळखा तुम्ही जन. नरसिंह सरस्वती कामधेनू भजा भजा हो म्हणतसे. य सौख्यदाता अनेक अंती पावे वैकुंठ लोक. संदेह नाही होईल सुख सत्य सत्य बोला माझे. नंदीनामा स्तोत्र करीत श्रीगुरु संतोष अत्यंत. भक्ता ते निरोप देत कवीश्वर म्हणावयाशी. कवीश्वर नाम तयाशी निर्धार केला भरवशी. ऐशी कृपेनी बोलती त्याशी कोणी चरणी लागला. शेष म्हणे जंघेवरी तात्काळ गेले दुरी. नंदी नामानंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकाशी गुरुचरित्र परियशी. कवी नरसिंह नामेशी तोही राहिला गुरुसेवे. नामधारक म्हणे सिद्ध म्हणे दुसरा कवी नरसिंह म्हणून. कवी झाला श्रीगुरुभुवनी. कवीश्वर सांगा मज ते विस्तारुणी आम्हाशी. सांगा स्वामी कृपेशी वाचा अशी मानशी. गुरुचरित्र ऐकावया म्हणे श्री सरस्वती गंगाधर. पुढील कथेचा विस्तार एकदा होय मनोहर. नामस्मरण कामधेनु इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवाद कवीश्वराव्याख्यान येथ निरोपिले प्रेमळ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचदशोऽध्याय. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.